आलो काटवांगी आणली बाई.
अहो हाय खरं, पण तुम्ही दिलं म्हणलं पाहिजे की आम्ही कसं म्हणायचं पाहुणं.
नाही म्हणजे
हा
म्हणणं बरोबर आहे.
एवढी ताजी वांगी असल्यावर आता कोण नाही म्हणायचंय. काय त्याचं असन ते देऊ आम्ही भाडं.
पैशाचं काय जमला तर पैसे
का पैशाशिवाय तर पान हलत नाही की वांग्याचं, नाही तर लय काटट वाजते ती मग.
हे वांग्याचं काय काट टोचत.
इतकी ताजी वांगी असल्या हो.
अहो ते कसं आहे, तुम्ही आलाय लांबून. हातरा खाली, हातरा खाली, इथं हातरा.
हातरू का?
ते बी लावणार माजल्या राहिले.
हां लावल्यात आणि सोडल्यात का?
लावल्या तर ही विकायला जात नाही.
काय होत नसन एखाद्याला आता.
हम्म होतच नाही, होत नाही. ते उलट म्हणून बरं झालं दिली ती.
बघा नाही तर खवाळत्यान तुम्हालाच.
नाही नाही खावलं द्या ते काय खावा ते डोंबार.
हा ती राजू बडदेत ना खवाळत्यान तुम्हाला वांगे का दिली म्हणून पाहुण्याला.
हा वांगी दिली म्हणून खावा.
भरताची पण काढली का भरतासाठी?
हा हा ब बरीच बरीच बिन मस्त का की बाकी अजून देतो बाई.
अहो लय होत्यान ती खवाळत्यान तुम्हाला.
नाही खावलंच. अहो ते काय करीत नाही, फेकून द्यायच्यात बकऱ्यांना टाकीच्यात.
होय लका म्हणून आम्हाला दिली का नाही? <laughs>
माणसं खात्यात ना, काय म्हणायचं मला.
होय की होय.
अहो तसं काय त्याला लय बा ते वाईट असलं ना ते घेऊन जात नाही.
इथं एक होतं बघा चांगलं,
घ्या की तोडा की मग. तुम्हाला वाईट जरा भरपूर दिली पण तुम्हाला पिशवी ना तुमच्याकडे चांगली हो. काय तुला माझ्या अशी अशी तोडून बकऱ्यावाल्याला देते. काय करायचं मग? तुम्ही फोटो काढता काय माझा?
त्यांना दाखवतो ना तुम्ही दिल्यात वांगी म्हणून.
हा आहे म्हणून देतोय हो. तसं कोण देतंय कोणाला?
हा
असा बोलाशी आहे बघा त्यांचा चुलता. तो रोज येतो, येत येतो रोज इकडं, पण आज नाही आला.
एखादी पिशवी तरी पाहिजे.
पिशवी घेतो गावात गेलो तिथं.
घ्या घ्या ना, चांगली घ्या बघा आणि ते सगळं ह्याच्यात टाका काय.
हो हो. चला.
चल.